आणि रवींद्र धंगेकर हे देखील त्या भागामध्ये नगरसेवक मला वाटतं 25 वर्ष होते. त्यातले शिवसेनेचे 10 वर्ष नगरसेवक होते. शिवसेनेचं महापालिका त्यांनी नेतृत्व केलं आणि सर्वसामान्य माणसाला मदत कशी करायची, अगदी बाईकवर बसून कोणाला प्लंबर पाहिजे, कोणाला गॅस रिपेअरवाला पाहिजे, कोणाला पाण्याचं कनेक्शन पाहिजे आणि असा कार्यकर्ता तिथं काम करताना सगळी तुमची माहिती आम्हाला मिळाली. त्यावेळेस तो आपल्याला माहीत आहे की ती पोटनिवडणूक गाजली, पण एवढं सगळं करून पण रवींद्र धंगेकरने बाजी मारली आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने लोकसेवक काय असतो हे दाखवलं. आणि आता तुम्ही शिवसेनेमध्ये आलेला, आता लोकांना कळेल हु इज धंगेकर, बरोबर ना? थोडं कसं ते दुसरा पक्षाचं होता काँग्रेस, ते जरा वेगळ्या टाईपचं, हे कार्यकर्त्याचा पक्ष आहे शिवसेना म्हणजे. इथं काय मालक नोकर कोण नाही, इथं सगळे कार्यकर्ते माझ्या सकट.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.